छत्रपती शिवाजी महाराज की जय. दिव्यांगांचा निधी खर्च झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. दिव्यांगांचा निधी खर्च झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. प्रश्नासाठी मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं कुळवाडी कुलभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आज आम्ही बेमुदत ठिय्या आंदोलन नगरपंचायत आजराच्या प्रांगणात करत आहोत. ही खरी दुःखद बाब आहे. गेले सोळा महिने झालं आम्ही आठ वेळा निवेदन देऊन सुद्धा या प्रश्नाकडं मुख्याधिकारी साहेबांनी काडीचं लक्ष दिलं नाही. अनेक वेळा त्यांना फोन केले, अनेक वेळा त्यांना मेसेज केले, प्रत्येक मेसेजला प्रत्येक फोनला विनंतीशिवाय दुसरं काही केलेलं नाही. आणि विनंतीला किती दिवस आम्ही शांत बसायचा असा आमच्या समोरचा प्रश्न आहे. हे सगळे अधिकारी लोक या दिव्यांग अपंगांच्या मनाशी खेळतात, दिव्यांग अपंगांच्या योजनांशी खेळतात, दिव्यांग अपंगांच्या निधीशी खेळतात. आणि आज आम्ही सांगायला आलेलो आहे, आज फक्त हा अपंगांचा दिव्यांगांचा बेमुदत हे आंदोलन नसणार आहे. वेगवेगळ्या आजरा शहरातल्या प्रश्नासाठी सुद्धा आता आम्ही उद्यापासून नगरपंचायतीला घेरणार आहे. आणि आमचं म्हणणं आहे की हा निधी गेला कुठं, हा निधी मुरला कुठं, असा आमचा सवाल आहे. तहसीलदार साहेबांनी सुद्धा आम्हाला या पातळीवर कुठलंही पत्र दिलेलं नाही, मीटिंग लावलेली नाही, कोणतीही गोष्ट तहसीलदार साहेबांनी सुद्धा केलेली नाही. त्यामुळं तहसीलदार साहेब आणि मुख्याधिकारी साहेब यांना आम्हाला सांगायचं आहे, तुम्ही आमचा अंत किती दिवस बघताय ते बघा. आपण बेमुदत आंदोलन करणार आहोत ना, बसणार आहोत ना? आवाज तुमचा येत नाही, बसणार आहे ना? उठायचं का? त्यामुळे या पत्रांना न्यायाला आता आम्ही भीक घालणार नाही. जोपर्यंत आमचे सगळे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही या मंडपामध्ये बसणार आहोत. बसणार ना? त्यामुळं आम्ही तुमच्या आता कुठल्याही पत्राला, तुमच्या गोडी गुलाबीला किंवा तुम्ही अडचणीत आहात, तुम्ही हे आहात, या कोणत्याही गोष्टीला आता आम्ही थारा देणार नाही.
आम्ही सोळा महिने तुम्हाला स्मरणपत्र देत राहिलो, सोळा महिने आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने बोलत राहिलो. या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता आमच्या हक्काचे नऊ लाख रुपये पेंडिंग आहेत. आजराकरांना माहित असावं, या नगरपालिकेमध्ये, या नगरपंचायतीमध्ये नऊ लाख रुपये आमचे पडून आहेत. नऊ लाख रुपये अजून सन दोन हजार सोळा ते सन दोन हजार चोवीस पर्यंत हा निधी यांनी ठेवलेला. आमचा असं मत आहे, व्याजासहित आता आम्हाला द्या. ते नऊ लाख रुपये कुठं वापरले? ते नऊ लाख रुपये कशा पद्धतीने वापरले? दिव्यांगांना गाळा दिला का नाही? दिव्यांगांच्या गाळ्याचं काय झालं? दिव्यांगांना घरभाड्यामध्ये सूट द्यायच्या पातळीवरचं काय झालं? या सगळ्यांचा हिशोब घेण्यासाठी आज मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं बेमुदत हे आंदोलन आहे. याचं मला खरं कार्यकर्ता म्हणून दुःख वाटतंय. या दिव्यांगांना आंदोलन करण्याची वेळ तुम्ही आणली. कसला कारभार करत आहात? आजरा शहर हे भकास शहर करून टाकलेलं आहे. आजरा शहर हे जगाच्या इतिहासावर आता कसं दिसणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की आमची ग्रामपंचायत होती तीच बरी, नगरपंचायत करून लोकांच्या जीवनात अंधार आणण्याचं काम इथल्या लोकांनी केलेलं आहे. आमची ग्रामपंचायत होती त्यावेळी आजरा शहरातली लोक सुखाने जगत होती आणि नगरपंचायत आली आणि खड्डे मिळाले. नगरपंचायत आले, पाईपलाईनचा प्रॉब्लेम झाला. नगरपंचायत आली आणि पाण्याचा प्रॉब्लेम झाला. नगरपंचायत आली आणि असे वेगवेगळे प्रश्न तयार झाले. त्यामुळं इथल्या प्रशासनाला आम्हाला सांगायचं आहे, इथल्या मुख्याधिकाऱ्यांना आम्हाला सांगायचं आहे, जोपर्यंत आमचा शंभर टक्के प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. या आंदोलनाची धार आम्ही वाढवत राहणार आणि फक्त उद्यापासून वेगवेगळ्या प्रश्नांना सुद्धा हात आम्ही घालणार आहे. नगरपंचायतीनं केलेल्या कारभारचा आम्ही लढणार आहोत आणि लढून जिंकणार आहोत. जर तुम्ही या पद्धतीने वागणार असाल आणि आम्हाला सांगणार असाल, सीओ साहेबांनी मला मेसेज केला, हे सांगणं गरजेचं आहे. सीओ साहेबांनी मला मेसेज केला, काय टेक्निकल अडचणी आहेत. मग सोळा महिने तुम्ही काय करत होता? टेक्निकल अडचणी शोधण्यासाठी सोळा महिने लागतात का, असा सवाल आमचा आहे तुम्हाला.
सोळा महिने आम्हाला काय नाही तुम्ही कळवलं, सोळा महिने आम्हाला तुम्ही असं झुलवत का ठेवलं? तुमचा आम्ही विचार केला. आजरा शहरामध्ये लढणारी आणि अनेक माणसं आहेत, या सगळ्यांची आंदोलन सुरू आहेत, म्हणून तुम्ही आम्हाला आम्हाला झुलवत ठेवला. तुम्ही सांगितलं वेगवेगळे आंदोलन चालू आहेत वेगवेगळे, त्यामुळे जरा आम्हाला सवलत द्या. तुमचा आम्ही विचार केला, तुमच्या कर्मचाऱ्यांचा आम्ही विचार केला, मात्र तुम्ही गेंड्याच्या कातडीचे आहात, तुम्हाला आमचा विचार कळाला नाही, त्यामुळे तुम्हाला आज सांगायसाठी आलेलो आहे. उद्यापासून आम्ही बाजारात भीक मागणार आहे, बाजारात, आणि भीक मागून या नगरपंचायतीला देणार आहे. तुम्हाला दिव्यांगांना पैसे नसतील द्यायला तर ही भीक घ्या. करायचं ना उद्या ते आंदोलन. उद्या बाजारात कटोरा घेऊन फिरणार आहे आम्ही, आणि आमच्या शेतकरी बांधवांना सांगणार आहे, आमच्या भाजीपाला बांधवांना सांगणार आहे, भीक द्या भीक. या नगरपंचायतीला पैसा कमी पडलेला आहे, यांना भीक द्या. परवा दिवशी आम्ही आंदोलन करणार आहे. परवा दिवशी आम्ही चित्रीला जाणार आहे, चित्री धरणावर जाणार आहे, आणि धरणावर जाऊन आम्ही पाण्याला विचारणार आहे की बाबा नो, या नगरपंचायतीकडे पैसा नाही, नगरपंचायतीकडे पैसा नसल्यामुळं नगरपंचायती लय गरीब झालेली आहे, आणि या गरीब झालेल्या नगरपंचायतीला आजरा शहराला पाणी द्यायला नाही, काय नाही पाणी. त्यामुळे चित्रीला आम्ही आव्हान करून येणार आहे, चित्री माय, या नगरपंचायतीला गाव वस्त्या वस्त्यांमध्ये पाणी नाही, ते पाणी देण्यासाठी या नगरपंचायतीला काय तर डोक्यात घाल. त्यामुळे असं आंदोलन होणार आहे. आणि रविवारी आमचं आंदोलन असणार आहे, रविवारचं आमचं आंदोलन असणार आहे. नगरपंचायतीमध्ये आम्ही वर जाऊन, नगरपंचायत बंद असणार, आम्ही वर जाणार आहोत नगरपंचायतीमध्ये, आणि नगरपंचायतीच्या दालनामध्ये आम्ही जाऊन दिवसभर तुकोबांचा, ज्ञानोबांचा, नामदेवांचा गजर करणार आंदोलन, भक्तिमय आंदोलन, आम्ही अभंगांचं आंदोलन त्या पटांगणात करणार आहोत आणि भक्तिमय नगरपंचायत करणार आहोत. तुकोबांनी सांगितलंय, आम्हा घरी जर शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच रत्ने यत्न करू, शब्दाची आमच्या जीवाचे जीवन, शब्दाची वाटू जनधन लोका. तुका म्हणे पहा शब्दाची देव, शब्दाची गौरू पूजा करू. शब्दाला देव मानणारे तुकोबा, त्यांचे आम्ही वारसदार आहोत. भारतीय संविधानाला घेऊन आम्ही रविवारचा रविवारपर्यंत आंदोलन आमचं ठरलेलं आहे. सोमवारी आम्ही आंदोलन करणार आहे, ते आम्ही डिक्लेअर करणार नाही. सोमवारी मात्र आम्ही कायदा हातात घेणार आहे. पोलीस डिपार्टमेंटला पण आम्ही सांगतोय, सोमवारी आम्ही कायदा हातात घेणार आहे आणि कायदा असा हातात घेणार आहे की आमची पळता भुई करून टाकणार आहे आणि त्या पद्धतीने आम्ही जाणार आहोत. या पद्धतीचं आज खऱ्या अर्थानं आंदोलन सुरू झालेलं आहे. या आंदोलनामध्ये अनेक कार्यकर्ते, अनेक पक्ष पाठिंबा द्यायला येणार आहेत. या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला सांगतोय की आता आंदोलन हे जनतेचं आंदोलन आहे आणि या जनतेच्या आंदोलनाला सामोरे जायचं काम तुम्ही करायचं. तुम्ही कितीही दिवस लावा, या मुक्ती संघर्ष समितीचा इतिहास आहे, पंच्याऐंशी दिवस तहसील कार्यालयासमोर आंदोलन करणारी ही मुक्ती संघर्ष समिती आहे. आम्ही हलणार नाही. हलायचं का तुझा नाही ना? त्यामुळे आमचे जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही, उद्यापासून वेगवेगळ्या वस्तीतली लोक येणार आहेत. त्यांच्या मिटिंगा घेतल्यात मी आलेले आहेत, तर त्यांना विनंती करतो, इथं आमचे संभाजी पाटील दादा आलेले आहेत, या. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी.